बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी तालीम, प्रकरण तिसरे. अंधार पडला होता. देशपांड्याच्या मळ्यात म्हातारा देशपांडे आणि नागोजी धनगर बसले होते. नागोजीनं अजून मळ्याचा ताबा सोडला नव्हता. मळ्याचा ताबा आपण सोडणार नाही असं सबंध गावाला तो सांगत होता. खुनाची धमकी देत होता. ज्ञानूच्या मेहुण्यावर आणि ज्ञानूवर तो भयंकर खवळला होता. आत्तासुद्धा म्हाताऱ्याची आणि त्याची त्याच विषयावर बोलणी चालली होती. म्हाताऱ्याच्या विरुद्ध निकाल लागला होता, त्यामुळं म्हातारा देखील भडकला होता. आता यातून मार्ग नव्हता. काहीतरी अघटित करावं, मैपा कुंभारावर हल्ला करावा, नाहीतर अन्य मार्गानं त्याचा काटा काढावा असं त्या दोघांच्या मनात येत होतं. रगात सांडलं तरी बेहतर, पण मी या मळ्यातनं निघणार नाही नाही असा इरादा नागोजीनं बोलून दाखवला. तेव्हा म्हाताऱ्यानं नागोजी सल्ला दिला, नागोजी असं करून चालणार नाही. तुझ्यावर पोलीस केस होईल आणि तू तुरुंगात जाशील. आता तुला कायदेशीररित्या मळा सोडलाच पाहिजे. माझ्या बाजूने निकाल लागला असता तर तो मी तुला जरूर विकला असता, पण चक्र उलट फिरलं, नातवासारखा निकाल लागला. यातून आता दुसरा काहीतरी मार्ग काढू. तसं पाहिलं तर नागोजीचा आता काहीच चालणार नव्हतं. नागोजीचा आता नाईलाज होता. ज्ञानू कुंभारानं सगळं कारस्थान केलं, नाहीतर हा मळा घेण्याची कोणाची हिंमत नव्हती असं त्याला सारखं वाटत होतं. नागोजी ज्ञानू कुंभारला सारख्या शिव्या हसडीत होता. तराळकीच्या उगळीतल्या मारामुळं तो अधिकच पेटून उठला होता. त्याचा कसा बदला घ्यायचा याचाच विचार तो करीत होता. सर्व वाघेरी गावात ज्याचा वचक होता त्याला ज्ञानून चांगला धडा शिकवला होता. मग थोड्या वेळानं म्हाताराच बोलला, नागोजी मला एक चांगला मार्ग दिसतोय. कंचा? मळा त्याच्या मालकाच्या मंजी कुंभाराच्या ताब्यात द्यायचा. हे तसं कधीच घडू देणार नाही. खून पडला तरी चालतील, खून दे मला अटक. अरे अरे ऐकून तरी ये, म्हातारा समजावणीच्या सुरात बोलला. बरं बोला बोला. मळा ताब्यात द्यायचा, चांगला खसून द्यायचा. पेरून झालं, पीक काढायला आलं की मग आपण सावध राहायचं.
म्हणजे रातचं जायचं आणि पाक पीक आपण लंपास करायचं, एक बी पीक त्याला घेऊन द्यायचं नाही. असा सूड घ्यायचा म्हणता बाई. हय, फुकटचं धान्य मिळालं तर काय बिघडलं? हे नागोजीला पटलं. तोच म्हातारा पुढं बोलला, या पद्धतीनं कुंभारला जेरीला आणायचं, मग आपोआप मळ्याचा नाद सोडल त्यो. इकायला लागला की आपणच घ्यायचा. मग नागोजीला हा विचार पसंत पडला. त्या दोघांनी ते निश्चित केलं. पुढचा बेत असा पक्का झाल्यामुळं नागोजीचा राग जरा बराचसा मावळला. म्हाताऱ्याची ही युक्ती त्याला छान वाटली. वर्षभर कष्ट करायचा तो आणि धान्य पळवायचा आपण. वास वास भेस चुचली. नागोजी मनी पुटपुटला. नागोजी आता त्या दृष्टीनं तयारला लागला. त्यानं रावळास निरोप पाठवला, असं असं आमचं ठरलंय म्हणून. हाक दिन तवा ये. हा हा म्हणता सुगीचं दिवस जवळ आलं. अश्विन संपून कार्तिक उजाडला. वाघिरीच्या रानातला जोंधळा भरू लागला. देशपांड्यांचा मळा बेफाम पिकला होता. जोंधळा दृष्ट लागण्यासारखा आला होता. खंडी जोंधळे होतील असं पीक दिसत होतं. महिपती कुंभारला लाट गावली असं गावातलं माणसं बोलत होती. महिपती खुशीत होता. त्याचं घर आता गावात पुढे जाणार होतं. ज्ञानू पन्हाळा जेलमधून सुटला आणि आता प्रसिद्ध पैलवान होऊ लागला आहे. या बातमीनं गंगू आणि महिपा आनंदून गेले होते. या नवरा बायकोंचा संसार आता सुखात चालणार होता. चांदणं टिप्पूर पडलं होतं. देशपांड्याचा मळा त्यात न्हात होता. महिपानं जोंधळा कापून आडवा टाकला होता. त्याला मोत्याची कणसं लागली होती. कडप्या म्हणजे जोंधळ्याच्या पेंड्या चांदण्यात उठून दिसत होत्या. महिपा आणि त्याची गडी विहिरीच्या धावेवर झोपले होते. सुगीची वस्ती होती. नुकताच त्यांचा डोळा लागला होता. पावट्याची तवंग असलेली झणझणीत रुचकर आमटी आणि शिळी भाकरी खाऊन त्यांची मन तृप्त झाली होती. डुलकाही छान लागला होता. घोरपड्याच्या भल्या मोठ्या आंब्यावर घुबड घुतकारलं तेव्हा त्यांची झोप थोडीशी चाळवली असेल तेवढीच. बाकी सगळे डाराडूर झोपले होते. एकाएकी गले लट्ट बांड्या कुत्रा धावेवरून उठला. मळ्याकडे येणाऱ्या प्रकाश झोतानं तो बावरला आणि जोरजोरानं भुंकू लागला. पलीकडे ओढा होता, त्यामुळे संबंध मळ्यात बांड्याच्या भुकण्याचा प्रतिध्वनी उमटत होता. महिपा चटकन उठून बसला. बांड्याच्या गर्जनेनं गडीही साटकन उठली. आधी इकडे तिकडे बघून ते अंदाज घेऊ लागले. मळ्यात कुठं कुणी आलेलं दिसत नव्हतं. मळा शांत होता, पण बांड्या भुंकायचं थांबत नव्हता.
अंगावरली चादर टाकून महिपा उठून उभा राहिला. उशाला बॅटरी आणि भाला होता. मग गडीही उठले, चाहूल घेऊ लागले. गावाकडून दोन प्रकाश ज्योत येत असलेले दिसलं. वाहनाचा आवाजही येत होता. कुणाची मोटार इकडे येते रे? एक ट्रक दिसतो या बहुतेक. कुणाचा आहे काय की? असा थोडा वेळ गेला आणि तो भला मोठा ट्रक देशपांड्याच्या मळ्याजवळ येऊन थांबला. आतली माणसं उठली. त्यांच्या हातातले पाजळलेले विळे चांदण्यात झळकले. काही गडी हत्यार बंद होते. एवढ्यात पुढल्या दारातनं दोन बलदंड आकृत्या खाली उतरल्या दिसल्या. महिपानं नागोजीस ओळखता त्याची पाचावर धारणच बसली. नारंगी फेट्याचा उलनचा काळा कोट अंगावर चढवलेला नागोजी पाठीशी बंदूक लावून आला होता. महिपाची छाती धडधडू लागली आणि पाय गळले. त्यानं सर्व काही ओळखलं. त्याच्या तोंडातून शब्द फुटणं अवघड झालं होतं. जावा रे खुडा, जावा सगळा जुंधळा. नागोजीनं सर्वांना हुकूम सोडला. त्याच्या आवाजातली जरब सर्वांना जाणवली. जलद झालं पाहिजे काम. दुसरा एक आवाज. वाघाची डरकाळी जणू. महिपानं पाहिलं. रावळा होता तो. महिपाने त्याचे गडी खांब रोवल्यासारखे उभे होते. बांडे आता लांब जाऊन भुंकत होता. माणसं झपाट्यानं कामाला लागली होती. जोंधळा खसपसत होता. कडप्या वाजत होत्या. भली मोठी मोत्यानं लगडलेली कणसं सपासप कापली जात होती. पाट्या भरत होत्या. ट्रकमध्ये जाऊन पडत होता. नागोजीनं मोका साधून सूड उगवला होता. महिपतीनं हा मळा घेतला, त्याचा राग त्याला होता. तो अनावर होऊन तो महिपाकडे दमदार पावलं टाकीत आला आणि आपल्या करड्या आवाजात म्हणाला, काय रे, लई मळा घ्यावा असा वाटतोय भाई तुला? लई पैकवाला झालायस? कुठं आहे तो देण्या कुंभार? हा बोलीव की आता त्याला बोंबाल. असं म्हणून नागोजीनं बंदुकीच्या नळ्या त्याच्या पाठीत रुतवून त्याला ढकललं. महिपाच्या पाठीतून कळ आली. तुम्ही गडी होय रे त्याच? असं विचारून रावळानं गड्यांना हिसका हिसकी केली आणि लाथा घातल्या. रावळा नागोजीस ओरडून म्हणाला, त्याला मोकळा सोडू नको, लई माजलीत कुंभारडी सगळी. रावळाचं हे वाक्य ऐकून नागोजीस आणखीनच हुरूप आला. त्याचा संताप लाल झालेल्या डोळ्यातून उसळत होता. नागोजीनं महिपाचा हात धरून पिरंगळला. महिपाला बावळ्यातून हात निकळल्यागत वाटलं. वेदना असह्य होऊन महिपा वाकला. तोच नागोजीनं सणानून लात घातली. धावेवरच्या धुळीत महिपा कोसळला आणि ए ज्ञानू, असं म्हणून तो ओरडला. ते नाव ऐकताच नागोजी आणखी खवळला. त्याचा पायच काढा की रे, लई देण्याला हाक मारतो या, असं नागोजी म्हणताच निष्ठूर रावळा एकाएकी पुढं धावला आणि फरशी उंच उचलून त्यानं महिपाच्या पायावरच हाणली. अतिशय मोठ्यानं महिपा ओरडला, अगं आई ग, मेलो. तोच दुसरा घाव बसला. हाड तुझ्या आईला, घे घे मळा घे. पायातून रक्ताचा पाट वाहू लागला. धावेवरच्या मातीवर रक्त सांडले. महिपा तडपडू लागला. पाय बांधा नाहीतर मराल त्याच्या आईला, नागोजीच्या दुसऱ्याच एका साथीदारानं सांगितलं. महिपाचा पाय तुटला होता. कातडं तेवढंच तुटलं नव्हतं. रावळानं पाय हातात धरला आणि खसकन वडला. तो तुटून हातातच आला. कणस खुडायला 50 भर माणसं होती. त्यांनी थोड्याच वेळात सबंध रान संपवलं. ट्रक कणसांनी भरला. आता शेजारच्या वस्त्यावरची माणसं उठून बोलत होती. बांड्या भुंकत होता. गावातली कुत्री बी भुंकायला लागली होती. झालं का रे सगळं? नागोजी डुराकला. झालं झालं, चला चला. नागोजीनं मग बंदुकीच्या नळ्या आभाळाकडे केल्या. धाड धाड असे दोन बार काढले. वीज कडाडावी तसा तो देशपांड्याचा मळा कडाडला. जायचं नव्ह का? चला चला की. हेच कसं करायचं? मरू द्या भडव्याला, चला. आणि मग सर्वजण मळ्यातून बाहेर पडून ट्रकात बसले आणि ट्रक आला तसा निघून गेला. वाघेरीच्या कुंभाराची पोरं थेलुरात पोचली तेव्हा पहाट झाली होती. ज्ञानू तालमीकडे गेला होता. महिपतीची ती भयंकर बातमी ऐकून ज्ञानूचे आई वडील पूर्ण हबकून गेले. त्यांच्या अंगात कापरच भरलं. मग पोरं तालमीकडे सुटली. तालमी बाहेर उभे राहून त्याने हाक मारली, ज्ञानबा पैलवान आहेत काय? कोण आहे रे ती? ओ आत ये. पोरं आत शिरली. व्यायाम करून ज्ञानू घामाघूम झाला होता. घामानं नितळत होता. त्यानं त्या पोरांना पाहिलं आणि विचारलं, का रे? बाहेर या जरा, बाहेर या, काम आहे. वाघेरीची पोरं ज्ञानून वळिकली. तो बाहेर आला. पोरं बोलली, वाघेरीला चला. का? काय भानगड तरी कळू द्या. तुमच्या मेहुण्याला मारले नागोजीनं, पाय तोडलाय. आईचं मी त्या धनगरांच्या.
अशी शिवी हसडून ज्ञानू घाईनं तालमीत शिरला. त्यानं कापडं घातली, पळतच घराकडं आला. बंदूक घेऊन वाघेरीकडे बेफाम सुटला. पोरा, काय आगळीक करू नको रे. जाता जाता ज्ञानूच्या आबाचा आवाज कानावर आला. गोळ्याच घालतो एकेकाला, असं ज्ञानू आवेशानं म्हणाला आणि वाघेरीकडे भरधाव सुटला. थेऊर गावात सर्वत्र चैतन्य पसरलेलं होतं. सकाळच्या कोवळ्या उन्हात गाव न्हात होता. हिरव्या गर्द झाडीत विसावलेलं ते गाव सकाळच्या प्रसन्न वातावरणात सुंदर दिसत होतं. गावाशेजारील मळ्यातून मोठा जुंपल्या होत्या. मोठीची चाकं मळ्यातलं गाणं म्हणत होती. ते गाणं गाव सुद्धा कान देऊन ऐकत होतं. गावातल्या अनेक माणसांचा लोंढा मोठीच्या पाण्याकडे लागला होता. हिरव्या लुगड्यातल्या तरण्या कोवळ्या झार पोरी गोरी पान अंग झाकीत मुरक मारीत पिवळ्या जर्द पितळेच्या झळाळत्या कळशा घेऊन निघाल्या होत्या. तरणी बांड पोरं घागरी आणि कावडी घुमवीत होती. त्यांच्या कावडी करकरत होत्या. गुंड घागरी घेतलेली पोरं दोन्ही अंगावर डुलत त्या घागरी पळवीत होती. तर नव्यानं लगीन झालेल्या पोरी जोडव्यांच्या तालावर घर जवळ करीत होत्या. एखादी दातात पदर धरून व कंबरेवरचा घडा आवळून धरून तिरप्या नजरेनं इकडे तिकडे बघत निघाली होती. असा सारा गाव उत्साहाच्या डोहात डुंबत होता. गावंदरीचा दत्तू शेळक्याचा मळाही त्या उन्हात न्हात होता. दत्तू शेळका नुकताच आपल्या छपरातनं बाहेर आला होता आणि चिलीम फुकीत उन्हाला बसला होता. तो म्हातारा झाला असला तरी अंगानं अजूनही गच्च होता. त्याच्या छपरापुढे एक टिक्की रेडी बांधली होती. ती काळी करंद होती आणि तिच्या कपाळावर तळ हाता एवढा पांढरा शुभ्र ठिपका होता. चांगली दुधाची होती. एक खच्चून चरवी भरून दूध देत होती. हरी कुंभाराचं एक तरणं बांड पोरग तालीम करतय हे पाहून दत्तू शेळका खुश झाला होता. पोरग भारी खेळतय आणि डावही चांगलं शिकलंय हे त्याला कळताच तो आनंदित झाला होता. दत्तू शेळक्यानं दावणीची टिक्की रेडी सोडली. सकाळच्या कोवळ्या उन्हातनं तो ती रेडी वडत वडत गावाकडे निघाला. दत्तू शेळका सकाळी सकाळी कुठं निघालाय हे मोठवर पाण्याला आलेली माणसं निरखून पाहू लागली. पाटावर आलेली माणसंही बघायला लागली. दत्तू आबा दुधाची टिक्की रेडी घेऊन कुणीकडे निघाला असेल? का त्यानं म्हस इकरीला काढली का बाजारला निघाला आहे? माणसं विचार करू लागली. दत्तू शेळका गावात आला. गावाच्या पूर्वीलाच कुंभारवाडा होता. हरी कुंभार सकाळच्या झळाळत्या उन्हात चाक फिरवीत मडकी तयार करीत होता. दत्तूला हरीनं पाहिलं.
यो म्हैस घेऊन इकडं कोणीकडं आला असं हरी मनातच म्हणाला. चिखलात भरलेला हात तसंच घेऊन वाकलेला हरी कुंभार ताट उभा राहिला. दत्तू शेळक्याला बघून त्यानं आश्चर्यानंच विचारलं, काय दत्तू आबा, इकडं कोणीकडं? आलतो तुमच्याकडंच. ते का? पोराला म्हस घेऊन आलोय. हरीला काही कळेनच. तो एक वेळ दत्तूकडं आणि एक वेळ त्या म्हशीकडं पाहतच राहिला. काय पोरानं परस्परच म्हस ठरवली, पण पोरग तसं करणार नाही. पोरग लई गुणी होतं. पोराच्या स्वभावाची म्हाताऱ्या हरीला पुरेपूर ओळख होती. पुन्हा हरीनं तोच प्रश्न विचारला, आबा मला काय कळना. कळायचं काय आहे त्यात? म्हशीला दावं लाव, तुझ्या दावणीला बांध, पोराला दूध खाऊ दे, अस्सल पैलवान होऊन दे. संबंध तालुक्यात जोड लागली नाही पाहिजे काय. पण दत्तू आबा पैसे कुठनं देऊ मी? तसा दत्तू आबा जरा चिडलाच. त्याचं डोळं चमकलं आणि जरा रागातच बोलला त्यो, मज काय आणली हवंय मी हे? आणि मग हरीला सगळं काही कळलं. त्याच्या डोळ्यात पाणी तरळलं. तो आबाजवळ गेला. कंठ दाटून आला त्याचा. त्यानं आपल्या बायकोला हाक मारली, अगे हे बघ, पोरासाठी म्हस घेऊन आल्या ते आबा. म्हातारी बाहेर आली. सगळं गाव पोराचं कौतुक करतंय म्हणून तिला भडबडून आलं. ती आत गेली. भाकरीचा तुकडा आणून म्हशीच्या तोंडात दिला तिनं. म्हशीच्या शिंगाला सोनं लावलं. म्हशीला बांधली. पहिली म्हैस नवीला बघून वरडायला लागली. मग दोघं नित्रासवाने अंगणात बसले. म्हातारनं आबाच्या हातावर गुळाचा खडा ठेवला. आबानं तो तोंडात टाकला आणि वर मग पेलाभर पाणी प्यायला त्यो. चलू का? तंबाखू खात नाही काही? हरीनं चंची काढली. आबानं आणखी सवड काढली. जरा इकडं तिकडं बोलणं झालं आणि आबा उठला. मग आटली की खालती छपरात आणून बांधायची आणि दुधाची असेल ती न्यायची. काय मस्ताड पैलवान झालं पाहिजे पोरग. हरी उगीच चार पावलं आबा बरोबर चालला. कुंभारवाड्या बाहेर आल्यावर आबा बोलला, बस आता जातो मी. होय आबा, हे उपकार कशानं फेडायचं? काय नाही, पोरगा अख्ख्या इलाक्यात गाजला पाहिजे. त्याला काय बी कमी पडू देऊ नका. पोरग नाव काढील तुझं.
अरे मी त्याला संत गोरा कुंभार करणार होतो. ते संतनी फंत ठेव खिशात. झालं, त्यो जमाना गेला संतांचा. टाळ कुटायचा आणि भजन म्हणायचा. होऊन दे, होऊन दे भारी पैलवान. मग दोघे काहीच न बोलता उभे राहिले. आबा बोलला, जातो आता, भाकरी खाऊन मोठ धरायची आहे. <laughs> मी बी लागतो की उद्योगाला. हरी मागं फिरला आणि आबा झपाझप पावलं टाकीत निघाला. हरीनं चपरापुढे येऊन चाकात हात घातला आणि त्याला जोराची गती दिली. चाक वेगाला लागलं. हरीचं विचारचक्रही फिरू लागलं. त्यात त्याला आपला पोरगा विजयी मल्ल म्हणून दिसू लागला. हरीनं एक चिखलाचा गोळा केला. तो चाकावर ठेवून एक सुंदर गोल मातीचं भांडं केलं. छान आकार जमला आणि त्यानं ते तळात हात घालून वर उचललं. पाहतोय तर कोंडी सावकाराच्या मळ्यातलं एक पोरग समोर उभं. काय रे? ज्ञानोबानं सांगितलंय जेवायला येणार नाही म्हणून. का रे? बोकाड मारलंय मळ्यात. आणि कोण कोण हाय? सगळं टगे जमल्यात. बंदूक आहेत, भालं आहेत, कुऱ्हाडी आहेत. संध्याकाळी तरी येणार काय रे त्यो? इकडं माणसं काय येवास ती आणि तेच काय चाललंय? मी गेलो तवा नेमबाजी शिकायचं चाललं होतं. ज्ञानोबानं छपरापुढं बसूनच आंब्यावल्या दोन धनछड्या बंदुकीच्या एकाच बारात पाडल्या. संध्याकाळा तरी येणार काय रे त्यो? आता सगळी टगी कंपनी तिथंच राहणार. दुळवाडीचा रावळा आणि वाघेरीचा नागोजी ह्यांचा करता काढल्याशिवाय ज्ञानबाचा जीव थंड नाही होयाचा आता. वाघेरीकडं मेहुण्याचा पाय तोडल्यापासून ज्ञानू पाक पिसाळला आहे, असं ते पोरगं म्हटलं आणि मग हरीकडं बघत राहिलं. म्हातारी दारात आली होती. हरीच्या हातात मातीचं गोल गुळगुळीत भांडं तसंच होतं. तो एक वेळ त्या पोराकडे आणि पुन्हा आपल्या म्हातारीकडे बघत राहिला. पोरगं पशार झालं तसा मग हरी खाली वाकला. त्यानं चाकात हात घातला आणि मग तो ते गार गार फिरवू लागला. म्हातारी झटक्यानं बाहेर आली. चाकाकडं बघित राहिली. हे हो काय काय झालं? चाक उलट कसं फिरवलं सा? उलट? हरीलाही आश्चर्य वाटलं आणि तोही उलट दिशेने फिरणाऱ्या चाकाकडे पाहत राहिला आणि म्हणाला, बहुतेक चाक उलटच फिरणार आता. भाई.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.